राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत या ठिकाणी 3 जिल्ह्यातील विविध 14 संघटनांचे प्रतिनिधी, ज्यामध्ये नर्सिंग स्टाफपासून TB असेल, HIV असेल, सर्व पदाधिकारी आणि हे सहभागी झालेले आहेत. शासनानं तत्वतः मान्य केलेलं, कॅबिनेट ठराव केलेलं समायोजन टप्प्याटप्प्याने व्हावं, 10 वर्षे ज्यांची नोकरी झालेली आहे त्यांना समायोजन व्हावं, अशा सर्व त्यासह 18 मागण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. या आंदोलन स्थळावरून आपण त्यातल्या सर्वांचं भावभावना TV नेक्स्टच्या माध्यमातून जाणून घेऊया.
मी आशा अरुण पाटील, आरोग्य सेविका. मला प्रशासनाला आणि शासनाला सांगायचं आहे की 14 मार्च 2024 रोजी जो GR काढला आहे समायोजनासाठीचा, त्यामध्ये क्लास 4च्या 2 केडरच्या ज्या ऑर्डरी काढल्या त्यानंतर प्रशासन थांबून राहिलेलं आहे. म्हणूनच माननीय पालकमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की आम्ही 12 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष झालं जी सेवा देत आहोत त्या सेवेला तुमचा पाठिंबा आहेच आणि तुम्ही सक्रिय पण आहात, पण लवकरात लवकर आमचं समायोजन करून आमच्या संसाराला आणि आरोग्यसेवाला काम करण्यासाठी बळकटी मिळावी आणि आम्ही कायमच तत्पर सेवेसाठी कार्य करत आलेलो आहे सर. म्हणूनच सर तुम्हाला एक विनंती म्हणून मला बोलावंसं वाटतं सर, मोडून पडला कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सर समायोजन करून आरोग्य सेवेसाठी फक्त पुढे चल म्हणा सर, फक्त पुढे चल म्हणा.
संजय पाटील, जिल्हा क्षयरोग कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य संघटनेचे कार्याध्यक्ष तसेच एकत्रीकरण समितीचे समन्वयक म्हणून मी या ठिकाणी आंदोलनस्थळी मी बोलत आहे की आपल्याला 14 मार्च 2024 रोजी जो शासन निर्णय झालेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी विलंब होत आहे. आमचे माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब हे पालकमंत्री कोल्हापूरचे आरोग्यमंत्री असताना त्यांनी वारंवार तोंडी सूचना देऊनही सचिव अथवा तिथले आयुक्तालयाचे आयुक्त सर हे विलंब लावत आहेत. त्यामुळे आमच्या लोकांना जवळजवळ 1.5 वर्षानंतर, 1.5 वर्ष झालं क्लास 4च्या आणि ड्रायव्हरांचे आदेश काढले, त्यानंतर त्या पुढल्या याला स्थगिती लावलेली आहे विनाकारण, आणि ती लवकरात लवकर करण्यासाठी आणि लवकरात लवकर या लोकांचं समावेशन करून यांच्या सेवा यांना त्यांच्या पदरात पाडण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर उर्वरित जे कर्मचारी आहेत त्यांना जी पगारवाढ दिली होती 15% ती अजून लागू करणे त्यालाही विलंब लावत आहेत आणि वेळेत पगार होत नाहीत. अशा आमच्या एकूण टोटल संघटनेच्या महाराष्ट्र राज्याकडून एकूण 18 मागण्या आहेत. त्या सर्व मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही आंदोलनस्थळी इथं आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर आमची विनंती आहे शासनाला, प्रशासनाला की या आंदोलन करण्याची गरज भासू नये या दृष्टीने लवकरात लवकर आमच्या बाजूने आम्हाला 10 वर्ष जसे शासन निर्णय झाला त्या पद्धतीने त्या कर्मचाऱ्यांना सेवा समावेशन करून घ्यावे, तसेच उर्वरित कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन ही जी मागणी आहे ही मंजूर करून त्यांना विमा संरक्षण मिळावं. यामध्ये अतिजोखमीच्या घटकांमध्ये म्हणजे TBसारख्या भयंकर आजारामध्ये आमचे कर्मचारी गेली 20 वर्षे काम करत आहेत. इतक्या वर्षांनी आता काही त्यातले रिटायर आलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय होत आहेत, बरेच आजाराने ग्रस्त पण झालेले आहेत. स्वतः यामध्ये रिस्क घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. कोविडमध्ये यांनी लढा दिलेला आहे रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लागून. तर अशामध्ये आमच्या कुटुंबावर बऱ्याच लोकांचे कुटुंब जगणे किंवा या गोष्टीसाठी जे उपजीविकेचं साधन आहे ते ते आजच्या खर्चाप्रमाणे ते त्यांना शक्य नाही की आपल्याला तेवढ्यामध्ये त्यांचं कुटुंब जगतं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की आमच्या या आंदोलनस्थळी वारंवार सर्व आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक दिवशी 3-3 तालुक्यांचे नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीनं आंदोलन सुरूच राहणार आहे. जोपर्यंत मागण्या होत नाहीत, महाराष्ट्र राज्य संघटना जोपर्यंत तो डिसिजन देत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही बेमुदत सुरू ठेवणार आहोत.
नमस्कार, मी स्वप्नील गोसावी, राज्य समन्वयक समन्वय समिती महाराष्ट्र राज्य याच्या अंतर्गत आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत संप बेमुदत बंद आंदोलन चालू केलेलं आहे. आज देखील शासनाने अजून आंदोलनाची दखल घेतलेली नसल्यामुळे अजून आंदोलन आपलं आमच्या चालूच राहणार आहे आणि महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन चालू आहे. तर हे आंदोलन जोपर्यंत चालू राहणार आहे, जोपर्यंत शासन आपल्या मागण्यांची किंवा समायोजनाच्या आमच्या मुख्य मागणीची दखल घेत नाही आणि समायोजनाच्या ऑर्डर देत नाही, त्यामुळे आम्ही आंदोलन या आठवड्यात जर आपली दखल घेतली नाही तर पुढच्या आठवड्यात आणखीन तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय घेणार आहोत. तर सद्यस्थितीत शासनानं अजून देखील मागण्यांचा विचार करावा. जी काय आरोग्यसेवा कोल्हापूर जिल्ह्यातील असेल किंवा राज्यातील असेल विस्कळीत झालेली आहे, ती नियमित करण्याच्या दृष्टीने शासनानं परत आमच्याशी पत्रव्यवहार करावा अशी आमची मागणी राहील आणि त्या पद्धतीनं लवकरात लवकर शासनाच्या मिटिंगला बोलवण्याची आम्ही वाट बघत आहोत आणि मिटिंग होताच आम्ही त्या पद्धतीनं निर्णय घेत आहोत.
आरोग्य उपसंचालक कार्यालय DD ऑफिसमध्ये कार्यरत आहेत. काय नेमकं या आंदोलनाची दिशा आहे?
सर, शासनानं एक GR काढला आहे 14 मार्च 2024ला कायम करा म्हणून. कंत्राटी कर्मचारी ज्यांचं 10 वर्ष पूर्ण झाले त्यांचं कंत्राटीकरणामध्ये 10 वर्ष पूर्ण झाले त्यांना कायम करा म्हणून. पण गेले 17 महिने झाले GR काढूनसुद्धा कोणतीही प्रोसेस झालेली नाही आहे.
मी मेघना अनिल चौगले 2011पासून NRHMमध्ये कार्यरत आहे. 2012ला ज्यावेळी संप पुकारला गेला 12/12/2012 साली, त्यावेळी आत्ताचे आपले माननीय मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही ज्यावेळी सत्तेत येऊ त्यावेळी तुम्हाला सर्वांना समायोजन करण्यात येईल, फक्त तुम्ही आमच्यापाशी चहासाठी यायचं आणि आम्ही तुमचं समावेशन करू. पण त्याच्यावर त्यांनी कार्यवाहीच काय केली नाही. पण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आत्ताचे आरोग्यमंत्री यांची आपल्याला खूप साथ आहे की त्यांनी आम्ही आपल्या बाजून आमच्या बाजूनं ते पॉझिटिव्हच विचार करतात. पण प्रशासन त्यांना अजूनही सरांनी ज्याप्रमाणे प्रशासनाला ऑर्डर्स दिलेत त्याप्रमाणे प्रशासन त्याप्रमाणे कार्यवाही करत नाही आहे. त्यासाठी फक्त ही कार्यवाही थांबत आहे आणि हा संप पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हे उतरलेले आहेत. जवळजवळ 30 ते 32 हजार आमचे कर्मचारी ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेलेही आहेत व 10 वर्ष ज्यांची पूर्ण झालेली नाहीत तेही सर्व कर्मचारी आहेत. तरीही सरकारला किंवा प्रशासनाला अजूनही जाग येत नाही आहे.
गेले 15 वर्षांहून अधिक काळ राधानगरीसारख्या भागात तुम्ही काम करतात. पालकमंत्री त्या भागातलेच आहेत, तिथलेच आमदार आहेत, आता ते मोठ्या पदावर आहेत आणि कॉलेज लेवलपासून पालकमंत्र्याबरोबर आपण आज हे सगळं आंदोलनाची त्यांना व्याप्ती माहिती आहे, तर काय त्यांच्याकडे अपेक्षा आहे नेमकी काय?
नमस्कार, मी दिगंबर कुंभार बोलतो आहे, राधानगरी TV supervisor. साहेबांच्याकडून हीच अपेक्षा आहे की साहेबांनी संघर्ष ज्या पद्धतीने केला आहे तसंही आम्हीही संघर्ष करत आहोत आणि साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा. क्षयरोगासारख्या आजारामध्ये आम्ही काम करतो आहे. आमची एक म्हण आहे, आम्ही रोखतो क्षयरोगाला, शासन रोखते आम्हाला. या प्रकारे आता हे सध्या चालू आहे. 14 मार्च रोजी GR झाला की 10 वर्षवाल्यांना तुम्ही परमनंट करून घ्या, पण अजूनही या शासन आमच्या उपेक्षा करत आहे. आमचा जो दिवस आम्हाला जो 14 मार्च आम्हाला जो गोड वाटला, अजूनही आता जी काय प्रक्रिया चालली आहे त्यामध्ये इतका विलंब होतो की तो दिवस आम्हाला कडू वाटायला लागला आहे. आणि शासनानं आम्हाला न्याय द्यावा. आमचे पालकमंत्री आमच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत आणि पालक म्हणून त्यांनी आमचा स्वीकार करून आमचा निर्णय लवकरात लवकर लावावा, हीच आमची साहेबांच्याकडून अपेक्षा आहे.
अक्षरशः रिटायर होण्यासाठी 2-3 वर्षे राहिले असताना सुद्धा अजून परमनंट ऑर्डर येत नाही आहे. शासनानं मंजूर झालेला आपला GR शासनच मंजूर करू देत नाही. त्यामुळे प्रशासकीय, राजकीय नेते या सर्वांचं पाठबळ आहे. 38,000 कर्मचारी आज चांद्या ते बांद्यापासूनच्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत आणि आरोग्य विभाग हे फार महत्त्वाचं असतं. ह्या न्यायाला न्याय द्यावा आणि शासनानंच आपण मंजूर केलेली आपली निर्णय अंमलबजावणी करावी अशीच अपेक्षा या सर्व आंदोलकांनी व्यक्त केलेली आहेत. TV next माध्यमातून आम्ही या आंदोलनाचे विविध टप्पे आणि पुढचे घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आंदोलन स्थळावरून राजेंद्र मुकुटे, धन्यवाद.
एकच नारा.